नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रत्नागिरी नागपूर महामार्ग चौपदरीकरणामध्ये चौपट नुकसान भरपाई मिळत नसल्याने चोकाक ते उदगावपर्यंतच्या बाधित शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. आंदोलन करूनही न्याय मिळत नसल्याने आज एका शेतकऱ्याने भूमी अभिलेख कार्यालयासमोर झाडाला फास लावून घेण्याचा प्रयत्न केला तर संतप्त झालेल्या आंदोलकांनी सरकारचे तेरावे दिवस घातले आणि तेराव्याच्या जेवणाचे अधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की नागपूर रत्नागिरी महामार्गाचे चौपदरीकरण सुरू आहे. यामध्ये चोकाक ते उदगावपर्यंतच्या शेतकरी आणि व्यावसायिकांना दुप्पट नुकसान भरपाई जाहीर केली आहे. पण हा परिसर वगळता अन्य ठिकाणी चौपट नुकसान भरपाई दिली गेली आहे. मग याच भागातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्यावर अन्याय का? आम्हालाही चौपट भरपाई द्यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. याबाबत वारंवार आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाची दखल घेऊन लोकप्रतिनिधींनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि आंदोलन शेतकरी व्यापाऱ्यांची बैठक लावली होती. त्यामध्ये चौपट भरपाई देण्याची मागणी मान्य करण्यात आली होती. यावेळी शेतकऱ्यांनी पेढेही वाटले होते, पण त्याबाबतचा कोणताही लेखी आदेश न झाल्याने आंदोलन पुन्हा सक्रिय झाले. आठ दिवसांपूर्वी चोकाक परिसरात सुरू असणारी मोजणी बंद पाडून हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते. यावेळी भूसंपादन उपजिल्हाधिकारी चौगुले यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी चर्चा करून चार दिवसात योग्य तो निर्णय होईल, आपण तात्पुरते आंदोलन थांबवावे अशी विनंती केल्याने हे आंदोलन थांबवण्यात आले होते. या घटनेला आठ दिवस होऊन प्रशासनाकडून कोणतीच हालचाल न झाल्याने आणि पुन्हा मोजणी सुरू झाल्याने शेतकरी संतप्त झाले. त्यांनी जाब विचारण्यासाठी सकाळी दहा वाजता हातकणंगले भूमी अभिलेख कार्यालय गाठले, पण या ठिकाणी कार्यालय बंद होते. बारा वाजले तरी कोणीही अधिकारी तिकडे फिरकले नसल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी कार्यालयाला टाळे ठोकले. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन मिळून शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत असल्याच्या संतप्त भावनेतून अतिग्रे इथल्या विजय पाटोळे या शेतकऱ्याने भूमी अभिलेख कार्यालय परिसरातील झाडाला गळफास लावून घेण्याचा प्रयत्न करत असताना काही कार्यकर्ते आणि पोलिसांनी त्यांना दोरीच्या फासातून बाजूला केल्याने अनर्थ टळला. या गोष्टी घडत असतानाही प्रशासनाने साफ दुर्लक्ष केल्याने कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध म्हणून तेरावा दिवस घेतला आणि त्याचा विधीही पूर्ण केला. यावेळी विक्रम पाटील, सुरेश खोत, दीपक वाडकर, डॉक्टर अभिजित इंगवले, अमित पाटील, किरण जामदार, विजय पाटोळे, प्रतीक मुसळे, शहाजी हिरले, अभिजित पाटील, आनंदा पाटील, भिकाजी पाटील, अशोक सूर्यवंशी, विद्याधर तुग्गे, सारंग पाटील यांच्यासह शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते.
गेले तीन वर्षे झाली आम्ही ह्या चारपटसाठी लढा देत आहे. आम्ही एवढे सगळे शेतकरी, दहा गावचे शेतकरी आणि या आपल्या तालुक्यातले आमदार, खासदार, प्रतिनिधी हा तीस मिनिटात हा प्रश्न सुटला म्हणून चुटकी मारून सांगतात आम्हाला की बाबा हा चारपटचा विषय संपलेला आहे, परंतु आजपर्यंत त्यांनी कोणीही जी आर काढलेला नाही. बावनकुळे साहेबांच्या केबिनमध्ये हा विषय झालेला होता की बाबा ह्या लोक शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना, अंकली ते चोकाक दरम्यानच्या बाधित शेतकऱ्यांना चारपट मोबदला दिला जाईल म्हणून, परंतु ते काय दिलेलं नाही आहे. आणि आम्हाला वारंवार नोटिसा पाठवून आम्हाला न काही हे करता की मोजणी करायला येतात आणि मोजणी अधिकारी ड्रोनच्या मार्फत मोजणी झाली असं जाहीर करतात. आणि ह्या सरकारचा धिक्कार आहे की चारपट देतो म्हणून सांगून आमची दिशाभूल करत आहेत. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं सरकार असं म्हणता येईल.
मोजणी संदर्भात आजचा विषय होता दहा तारखेचा आणि या मोजणीसाठीचा फार अतिग्रही असेल, मजले असेल आणि हातकणंगले असेल या तीन गावासंदर्भात या मोजण्या चालू होणार होत्या. परवा सत्तावीस तारखेला आपल्याला उपजिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये चारपट मोबदल्याचं पत्र आम्ही तीन दिवसामध्ये तुम्हाला देतोय आणि तीन तारखेनंतर आम्ही मोजणीचा प्रयत्न चालू करतोय. पण तशा असायचं इतकं वर्ग एकचा अधिकारी त्या खुर्चीवरती बसून पदावरती बसताना सगळ्या शेतकऱ्यांशी धडधडीत खोटं बोलायचं काम करतो आणि हे सरकारला मान्य आहे. आणि इथला शेतकरी मात्र सातत्यानं गेल्या दोन वर्षापासून लढाई करून रास्ता रोको आंदोलन झालं, उपोषणं झाली, वेगवेगळ्या पद्धतीचे ठिय्या आंदोलनं झाली आणि हे सगळं होत असताना कुठल्याही पद्धतीचा न्याय आज अखेर इथल्या शेतकऱ्यांना दहा गावातल्या मिळाल्याचा नाही आणि हे सगळं आता कंटाळून झालेलं आहे. इथला शेतकरी आता मगाशी बघितलं, एका शेतकऱ्याला इतका संताप मोठा झाला होता की त्यांना आता सध्या मगाशी गळफास लावून घ्यायचा प्रयत्न झाला, पोलिसांनी त्याची अडवणूक केली म्हणताना तो अनर्थ टळलेला आहे. मला त्या पोलीस बांधवांना सुद्धा विनंती करायची आहे की त्याचा जो रोष होता तो नेमका काय होता हे तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न एकदा करा, कारण सरकार इतकं गेंड्याच्या कातडीचं आहे. मी मगाशी सुद्धा उल्लेख केला की अजितदादा पवारांचा मुलगा पाचशे कोटी आणि हजार कोटी रुपयाचा आणि अठराशे कोटी रुपयाचा घोटाळा जाता जाता करतो. जो माणूस राज्याचा अर्थमंत्री आहे त्याच्या मुलाकडे इतके पैसे येतात कुठले, पण या सरकारला आमच्या लोकांकरता देण्यासाठी चारपटसाठी फक्त ऐंशी कोटी रुपयाची गरज आहे, ते देण्याची यांची मानसिकता नाही. यांना फक्त जमिनी हडपायसाठी आणि लाटायसाठी यांच्या पैशाचा वापर यांना करायचा आहे, सरकारी पैशाचा वापर. आणि म्हणून आम्ही तर सर्वांनी निषेध म्हणून या सरकारचं तेरावं घालायचं ठरवलं आहे आणि तेरावाचं श्राद्धाचं जेवण आज इथं आम्ही ठेवलेलं आहे. सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना, पोलीस बांधवांना आणि आम्ही सगळ्या शेतकऱ्यांसाठी हे तेराव्याचं जेवण आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. हे जेवण घातल्यानंतर, सरकारचं श्राद्ध घातल्यानंतर त्यावेळी काय आम्हाला न्याय मिळतोय का ही बघायची आम्ही भूमिका घेतलोय. आत्ता मगाशी कुलूप घालण्याचा प्रयत्न झाला, का प्रयत्न झाला तर त्यावेळेला सकाळचे साडेबारा वाजले होते, एकही कर्मचारी या मोजणी ऑफिसमध्ये भूमी अभिलेख कार्यालयामध्ये उपस्थित नव्हता. या लोकांना शेतकऱ्यांचं मोजणीचं किंवा इतर कोणत्याही कामाशी देण्याचं घेण्याचं काही नाही. यांना फक्त पाट्या टाकायच्या आहेत, यांना फक्त पगाराशी मतलब आहे. कोणाच्याही कामासंदर्भात यांना देणं घेणं नाही. दलालांचा अड्डा बनलेला हे जे ऑफिस आहे, या ऑफिससाठीचा हा तेराव्याचा कार्यक्रम हा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि हा मेसेज लवकरात लवकर तिथं पोहोचेल आपल्या माध्यमातून ही आपल्याला विनंती करतो की आपण हा मेसेज लवकरात लवकर पोच करावा. आणि तेराव्याचं जेवण पत्रकार बांधवांना देखील मी विनंती करतो की जेवण जेवायला आपण थांबवा, निश्चित थांबावा आणि तेराव्याचं जेवण जेवावं.